तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आज आपण ट्रेड कुठं केला मी तुम्हाला दाखवतो, कारण का रील्समध्ये तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला सांगितलं होतं का रिझल्ट मी रात्री यूट्यूबवर व्हिडिओ टाकून सांगणार आणि एक्सप्लेन करणार कशाला मी ट्रेड घेतलं होतं. आता तुम्ही बघा, मी कालपासून जेव्हा मार्केट या लेवलला होतं ना तेव्हापासून मी बोलतोय मार्केट खालीच जाणार आहे, राईट. कारण बघा, मी तुम्हाला हे पण बोललो होतो, वन आवरचा चार्ट अजून तेव्हापासून बॉलिंजर बँडच्या खाली टच नाही केला आहे. तर बघा तसाच केला मार्केटने आणि आर एस आय पण वरती, तर एकदा तरी आर एस आय खाली येऊन वरती येणार. मार्केट ओव्हरऑल बुलिश आहे, पण ॲटलिस्ट आपल्याला इंट्राडे ट्रेड करायचं आहे. इंट्राडे ट्रेडला बुलिश बिअरिश हे नसतं. इंट्राडेला तुम्हाला तुमचे पॉईंट्स कॅप्चर झाले पाहिजे हे इम्पॉर्टंट असतं. तर आता मी तुम्हाला सांगतो, दोन तीन दिवस झाले आपण कॉल सेलच, काल पण कॉल सेल केला, पण वॉलटिलिटीमध्ये इथं वॉलटिलिटीमध्ये आपला आपला स्टॉप. आज बघा आज काय झालं. आज मी कालच ठरवलं का मार्केट थोडा पण गॅप अप उघडला ना तर मला एक मिनिटातच सेल करायचं आहे. ठीक आहे, स्ट्रॅटेजी वगैरे प्राईस ॲक्शनवर ट्रेड घेतलं, पूर्णपणे प्राईस ॲक्शनवर ट्रेड केला आहे मी. मी तुम्हाला दाखवतो मी कुठे ट्रेड केलं आहे. इथं बघा मार्केटने काय केलं आहे, मार्केट ओव्हरऑल खालीच होता, नंतर लास्टला एक मोमेंटम दिले वरच्या साईडला, पण तोपर्यंत आपण निघ आपण आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस हिट झाला होता. म्हणून मी बोलतो ट्रेलिंग स्टॉप लॉस खूप इम्पॉर्टंट असतं, आपले पैसे वाचतात, दुसरे काही नाही. कारण असे मोमेंटम येतात जेव्हा फास्ट तेव्हा आपले पैसे वाचतात. तर मी आता तुम्हाला दाखवतो का मी ट्रेड कुठं केला. तर हा वन मिनिट मिनिटचा चार्ट आहे आणि मी तुम्हाला अजून आता मी तुम्हाला दोन हे चार्ट करून दाखवतो. बघा, तर यात जर मी तुम्हाला दोन चार्ट करतो आणि तुम्हाला दाखवतो का मी ट्रेड कुठं केला. आज मार्केट खाली होता, ट्वेंटी फाय टू फाय झिरोचा कॉल मी शॉर्ट केला होता. इथं पण तुम्हाला दिसेल ऑर्डर्समध्ये, तर एकच एकच ट्रेड केला आहे आज ट्वेंटी फाय टू झिरो. तर हे बघा मी कुठं शॉर्ट केला, मी वन मिनिटमध्येच आज शॉर्ट केला स्टार्टिंगला, कारण गॅपअप थोडासा गॅपअप, जास्त गॅपअप नव्हता, थोडा गॅपअप होता. मी तिकडे बघा ही दाखवतो, मिनिटमध्येच मी शॉर्ट केला, कारण मला ती बघा जशी ही कॅन्डल फॉर्म झाली ना, रेड रेड कॅन्डल फॉर्म झाली, इथं क्लोज केला, मला एक चांगला स्टॉप लॉस भेटला या लेवलला, राईट. या लेवलला आपल्याला स्टॉप लॉस भेटला.
बघा कुठं मी इथं काहीतरी टू सेवन्टी सिक्सला एंट्री केली, ऑलमोस्ट इथं एंट्री केली. स्टॉप लॉस मी टू एटी सिक्सचा ठेवला, टू एटी सिक्सचा ऑलमोस्ट या कॅन्डलच्या वरती. आणि आपण टार्गेट ॲक्च्युली जोपर्यंत ट्रेल होईल तोपर्यंत होता, पण आपण टार्गेट बुक केला काहीतरी टू झिरो फायला आपण बुक केला टार्गेट ॲक्च्युली. तर तुम्हाला दाखवतो आपण टार्गेट कुठं आहे, ह्या लेवलला कुठेतरी टार्गेट आपला बुक झाला आहे. तुम्हाला दाखवतो हे स्क्रीन मोठी करून. खूप वेळ इथं मार्केट साईडवेज झाला, राईट. ह्या लेवलला आपण बघा आज आपला हा आपला ट्रेड आहे. मी इथं इथं बघा रिस्क रिवॉर्ड बघा किती मोठा होता, वन is to almost सेवनचा trade आहे. एक पण आपला स्टॉप लॉस हिट नाही झाला. आणि काल आपल्याला काल आपला तीन स्टॉप लॉस हिट झाले, पण आज बघा एका स्टॉप लॉसमध्येच आपला एक पण स्टॉप लॉस हिट नाही झाला. आणि स्टार्टिंगलाच आपण जे ठरवलं होतं तसं प्लॅन केला, कॉल सेलच करायचा आहे, किती पण मार्केट खाली असो, आणि कॉल सेल केला. आणि इथं आपल्याला त्या लेवलला आपण इथं ॲरो पण दिसते तुम्हाला, हा लाल ॲरो ही एंट्रीचा ॲरो आहे, हा एक्झिटचा ॲरो आहे. इथं आपण ट्रेड आर्ट एक्झिट केला आहे आणि आपला वन is to सेवन भेटला आहे. प्युअर सिम्पल लॉजिक होता का मार्केट खालीच आहे, कारण मार्केट माझा बघा सिम्पल लॉजिक होता का मला असं होतं का मार्केट बघा इथं आर एस आय टच नाही केला आहे फॉर्टी, परत रिव्हर्स केला आहे. हा माझा एक चांगला साईन होता सेलिंगसाठी, कारण आर एस आय टच करायला खाली येणार तो आणि खाली आर एस आय टच करायला आला आहे. तिथं जेव्हा इथं इथं इथून पण मी मार्केट काल शॉर्ट केला होता, पण आपले तीन ट्रेड संपले म्हणून मी ट्रेड नाही केले, नाही तर इथं पण आपल्याला शंभर पॉईंट आरामात भेटले असते. पण ती ऑपॉर्च्युनिटी आपण सोडून दिली, कारण डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. किती पण तुम्ही आला तीन ट्रेडच्या नंतर मला तुम्ही बोलाल का हां इथं ऑपॉर्च्युनिटी दिसते, काल मी इझिली कव्हर करू शकलो असतो कारण माझ्या हिशोबातच मार्केट होता. पण नाही, डिसिप्लिन महत्त्वाचं आहे. तुम्हाला मी बोललो होतो डिसिप्लिन इम्पॉर्टंट आहे. आणि मी काल पण बोललो होतो, काल मार्केट या गॅपपर्यंत, पण माझा अंदाज या गॅपपर्यंत होता, पण इथून रिव्हर्सल केला आहे. तर ठीक आहे, आता मार्केट काय होईल ते आपण मंडेला बघू. आता आजचा ट्रेड आपला बघा वन is to सेवन भेटला, मी तुम्हाला दाखवतो. कारण लोकांना काय वाटतं मी फक्त रील्समध्ये ते दाखवतोय. काही लोकांनी प्रश्न विचारले का तुम्ही आम्हाला ट्रेड दाखवा, तर मी तुम्हाला म्हणून दररोज ट्रेड दाखवतो. तुम्ही दररोज बघा, दररोज माझे व्हिडिओज रील्स येतात. त्या दिवशी मी रात्री लगेच काही ना काही करून कामातून वेळ काढून कुठं पण बाहेर असलो तरी मी लेट येतो, पण तुम्हाला दाखवतो. तर हे आपल्या ऑर्डर्स आहे टू फिफ्टीचा कॉल आपण हे टू ए ट्वेंटी सिक्स हंड्रेडचा आपण मार्जिन बेनिफिटसाठी घेतलेला आहे. आणि पोझिशन दाखवू तर आजचा रिझल्ट तुम्हाला मी बोललो होतो का रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे मी यूट्यूबवर. रिझल्ट आहे आज आपला फाय टू सिक्स एट, म्हणजे पाच हजार दोनशे अडुसष्ट रुपयाचा आपला प्रॉफिट झाला आहे. हा खूप मोठा प्रॉफिट आहे. तुम्ही हे नका बघू आता आपण किती दिवस प्रॉफिटेबल आहे. मी तुम्हाला पंचवीस तारखेपासून तर दाखवतोय. आपण जर आज पंचवीस तारखेपासून ट्रेड चालू केला, ॲक्च्युली पंचवीस तेवीसपर्यंत केलं, पण आपण पंचवीसपासूनच पकडूया. पंचवीसपासून जर मी तुम्हाला दाखवलं सेटिंग्समध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो सेटिंग्समध्ये जाऊन, कन्सोलमध्ये गेलो, तुम्हाला दाखवतो पंचवीस तारखेपासून आत्तापर्यंत आपला प्रॉफिट किती झाला आहे. बघा की कशी पोर्टफोलिओ परफॉर्मन्स, बघा किती मोठा राईज आहे. तुम्हाला दाखवतो ports P N L options पण चालू केला होता जून जुलै चालू आहे, पंचवीसपासून आत्तापर्यंत बघितलं ऑलमोस्ट बारा हजार बारा हजारचा प्रॉफिट आहे तर नऊ दिवसात तेरा हजार. आणि तुम्ही बघा इम्पॉर्टंट प्रॉफिट नाहीच आहे, इम्पॉर्टंट आहे एट एट सेवन हा फक्त एवढेच आपण चार्जेस पे केले, म्हणजे किती कमी ट्रेडमध्ये आपण बारा हजार कमवलेले आहेत तुम्ही बघा. आणि आपण ट्रेड बघा किती केलेले आहेत, किती कमी केलेले आहेत, सव्वीस चोवीस, नंतर परत तीन दिवस समजा हे आहेत, एक दोन तीन चार पाचच ट्रेड केले आहेत, राईट. पाच ट्रेडमध्ये आपण पाच ते सहा पाच ट्रेड केले आहेत. पाच ट्रेडमध्ये आपला एक लॉस होता पंधराशेचा आणि बाकी प्रॉफिट बघा five two six eight, three nine, five one two six आणि seven sixty eight cost to cost. Important हे आहे, इम्पॉर्टंट काय इम्पॉर्टंट हा पोर्टफोलिओ आहे, हा तुमचा कसा वर्क करतोय, राईट. या महिन्यात बघा अजून अजून किती माहीत आहे, अजून पंचवीस तारीख म्हणजे बोलत तरी अजून वीस दिवस बाकी. आता वीस दिवसमध्ये मला काय करायचं आहे माहीत आहे, वीस दिवसात मला फक्त हा कॅपिटल गेला तरी चालेल, त्यातून अर्धा कॅपिटल. आता मी काय करणार, सहा हजारचाच लॉस घेणार आहे वीस दिवस, हा जास्तीत जास्त सहा ते सात हजार रुपये, म्हणजे आपण पाच हजार रुपये प्रॉफिटमध्येच, पाच हजार पण खूप मोठी अमाऊंट आहे. आता तुम्ही बघा दीड दीड लाखावर बारा हजार बोललं तर ऑलमोस्ट दहा टक्के बारा टक्के तुम्हाला नाही भेटणार आहे. फक्त पर्सेंटेजवर बघा, मला फक्त आहे ना, तर अशी मी ॲक्युरेट ॲक्युरेसी असते ना, मला फक्त आहे ना पंच्याहत्तरच्या जागेवर क्वांटिटी जास्त घ्यायची आहे. त्याच्या जागेवर दीडशे घेतली तर एक चोवीस हजार, दीडशे जागेवर फक्त कॅपिटल अरेंज, आणि कॅपिटल तुम्हाला पण माहिती आहे किती लवकर अरेंज होतो. आपण बघू आपण वीस दिवसात काय होतं, फक्त आता आपल्याला कॅपिटल प्रोटेक्ट करायचं आहे. मी फक्त कॅपिटल प्रोटेक्ट करणार आहे, प्रॉफिट व्हायचं तर होईल, नाही व्हायचं जरी झालं कॉस्ट टू कॉस्ट निघेल. पण आपण याच्यासाठीच मी यूट्यूबवर Series चालू केलं आहे, तर त्याच यासाठी तुम्ही अपडेटसाठी नक्की मला सबस्क्राईब करा चॅनलला, आणि इंस्टाग्रामवर तर तुम्ही फॉलो केल्याच आहे, पण यूट्यूबवर सबस्क्राईब करत नाही आहेत, कारण यूट्यूबवर माझे खूप कमी सबस्क्रायबर आहेत, चारशे सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही नक्की यूट्यूबवर एकदा सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. आणि भेटू आता मंडेला जर ट्रेड भेटला तर, जेव्हा पण ट्रेड भेटेल, कारण आपण बघा आपण जास्त ट्रेड करत नाही, जेव्हा ट्रेड भेटला तेव्हाच करतो. तर दहा दिवसातून आपण ऑलमोस्ट दहा दिवसातून आपण एक दोन तीन चार पाचच दिवस ट्रेड करतो, त्यातून बघा चार ते ऑलमोस्ट पाच ट्रेडच केलेले आहेत, ऑलमोस्ट पाच पाच दिवस ट्रेडिंग केलेले आहेत. आपण असेच कमी ट्रेड करू आणि तुम्हाला दाखवू प्रॉफिटेबल कसं होऊ शकतो. धन्यवाद.